पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
विद्यार्थी निबंध लेखनातून माझा आवडता सण निबंध पुस्तकात वाचून लिहित असतात. खऱ्या अर्थाने आपल्या अनुभवातून व्यक्त केलेले शब्द कल्पनाशक्तीला वाव देणारे असतात. बैलपोळा सण विद्यार्थ्यांनी प्रत्यक्षात अनुभवल्याने बैलपोळा निबंध विद्यार्थी चांगला लिहितील. बैलपोळा सण ग्रामीण भागात मोठ्या उत्साहाने साजरा करतात. शहरी भागात बैलपोळा सण हा दुर्मिळ आहे, परंतु सम्राट अशोक शाळेत गेल्या नऊ वर्षापासून शालेय विद्यार्थी बैलपोळा अनुभवत आहेत. यावर्षीही शिक्षक व विद्यार्थ्याच्या सहभागातून बैलपोळा सण साजरा करण्यात आला. कल्याणजवळील कोंडगावचे शेतकरी बजरंग म्हात्रे यांची बैलजोडी शाळेत आणून शाळेच्या आवारात विद्यार्थ्यांच्या मदतीने सहशिक्षक ओमप्रकाश धनविजय, रामदास बोराढे आणि विद्या कांबळे यांनी बैलांना सजवले. शिक्षकांनी बैलांची पूजा केली. विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी म्हणून विघ्नेश थोरात, स्वरा विरनाईक, साई हर्डीकर, धनश्री मुसळे या विद्यार्थ्यांनी पूजा केली. शेतकरी बजरंग म्हात्रे यांचे औक्षण करून परिवाराला साडी व कपडे देऊन सन्मान केला. यावेळी मुख्याध्यापक गुलाबराव पाटील म्हणाले, केवळ पुस्तके वाचून सणाचा आनंद घेता येत नाही. पुस्तकातून निबंध लिहिण्याने समाधान मिळणार नाही. खऱ्या अर्थाने सण साजरे करून संस्कृती टिकवणे व लेखणीच्या माध्यमातून अनुभव व्यक्त करणे हे महत्त्वाचे आहे. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष पी टी धनविजय, माध्यमिकचे मुख्याध्यापक गुलाबराव पाटील, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका सुजाता नलावडे, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.